मित्रांनो, आता मी घरनं हॉस्पिटलमध्ये आले बघा. आणि आमचा इतर बघा आता चहा नाश्ता हे केलाय बघा. आणि आता वाजलेत बघा 2. आणि तुम्हाला सांगते, आम्ही ना संध्याकाळी ना किती वाजता गेलो होतो बाजारला आपण?
6:30.
6:30 वाजता आम्ही बाजारला गेलो होतो बघा, मम्मी पप्पा मी. आणि हा आहे ना भुलेश्वरलाच ना,
म्हणजे लवकर गेलतो 5:30ला, मग बाजार करून 6:30 वाजले.
हां बाजार करून आम्हाला 6:30 वाजल्याच होत्या. भुलेश्वरलाच गेला होता ना, भुलेश्वरला गेला होता बघा दर्शनासाठी.
हा.
आणि त्याचा ना ते पाऊस आणि तीन येत होता, त्याच्यामुळं पाय घसरला बघा. आणि आहे ना असा खाली गेला दरीत. किती
2
दरीत कोसळला कसं आहे आपल्याला काय माहितीच नाही.
कोसळलो नाही, सांडलो मी. 25-30 फुटावरून खाली पडलो दगडांच्या.
हां तर बघा वरनं खाली पडला होता. आणि त्याच्यानंतर बघा आम्हाला फोन केला पप्पांनी, त्यातमध्ये आमच्या मोबाईलमध्ये बॅलन्स नव्हता. तर पप्पा म्हणले की लवकर या गाडीपाशी. त्याच्यामुळे गाडीपाशी गेलो तर पप्पा म्हणले दादाचा ॲक्सिडेंट झाला आहे. तर मम्मीची तर जरा काय सांगायलाच नको, मम्मी इतकी रडायला लागली ना, तर एवढी नव्हती रडत, म्हणजे मध्यमच होती. आणि नंतर मम्मीला म्हणलं मम्मी पैसे दे, मी बॅलन्स टाकून येते. तर मग दादाकडे जाते आणि फोन येते, आणि परत मावशीचं ह्यांचं मामाचं ह्यांचं फोन हे चालू होतं. त्याच्यामुळे बॅलन्स टाकायला गेले, तिकडून बॅलन्स टाकून येऊस तर काय आलं की टाके पडल्यात. किती टाके पडल्यात तर 4-5 काहीतरी टाके आहेत बघा. आणि मग तर मम्मी लय रडले बघा. त्यातमध्ये मम्मीला मी कसं सांभाळलं माझे मलाच माहिती आहे बघा. आणि इकडं बघा मम्मी बघा.
मी नाही रडलो.
आणि त्यातमध्ये ना मला सकाळ धरणं ना सोमवारपासून मला चक्कर आल्यागत होत होती. आणि असं ना अशक्तपणा हे झाल्यागत होत होतं. मी अजून बी सांगितलं नाही, आता ना मी ह्यांच्यासमोर बी सांगते, म्हणजे मी सांगितलं बी नव्हतं ह्यांना, नुसतंच आपलंच असंच म्हणलं जाऊ दे बरं वाटेल नंतर नाही. तसंच बघा मम्मीला मी तशीच सांभाळलं. आणि इथं आलं बी मम्मी रडली लई, तरी मी तिचा हात दाबून धरायची की रडू नको, त्याच्यापाशी रडू नको. आणि मावशीचं ह्यांचं फोन येत होतं बघा, सगळ्यांचं फोन हे चालू होतं, सारखं फोन चालू, व्हिडिओ कॉल साधा कॉल दोन्ही चालू असायचं.
कुठं पाठवते फेसबुकला पाठवते.
हा, मग कसलं ते येडं असतं हो.
हा? फेसबुकला एवढा मोठा फोटो.
आणि ना मग ना सगळ्यांचं फोन वगैरे चालू होतं.
एवढं मोठं
आणि त्यातमध्ये ना आमचा मोबाईलच हँग झाला. सगळ्यांचं व्हिडिओ कॉल, साधं कॉल, मावशी मामा दोन्ही मामांचं आजीचं ह्यांचं सगळ्यांचं फोन हे चालू होतं. आणि आम्ही अख्ख्या रातभर जाग होतो, मम्मी मी आणि पप्पाला. का तर पप्पा अख्खी हिरभर जागच होतो बघा. पप्पाचं काहीतरी काम होतं म्हणून पप्पा बाहेर गेलं होतं, त्याच्यामुळे पप्पाला आम्ही झोपा म्हणलं होतं. मग दादा जरा वेळ झोपला होता. मग मम्मी मी ना अख्ख्या रातभर जागे होते बघा. का तर ही सलाईन वगैरे संपली तर ह्याच्यात रक्त बी जातं ना, माघारी रक्त बी जातं ना सलाईन संपलं.
हा.
हां, त्याच्यासाठी आम्ही अख्ख्या रातभर बघा जागो होतो. आणि मग तिथून मग 6:30 वाजता मी आणि पप्पा घरी गेलो. घरी गेलो का तर दोन मांजरी आहेत बघा आमच्या आणि कुत्रे का तर गेल्या गेल्या मांजरी तर माझ्या अंगावर उड्या मारल्या बघा त्यांनी, इतक्या म्हणजे घाबरल्या होत्या आणि लहान आहेत अजून त्यांना. आणि मग गेल्या गेल्या त्यांना खायलाही दिलं, आवरलं बिवारलं. आणि मग तिथनं पुढं मम्मीला उपास आहे बघा, मम्मीला खिचडी वगैरे केली, दादाला केलं स्वयंपाक वगैरे. आणि मग आम्ही आता हॉस्पिटलमध्ये आलो आहे आणि मामा बाहेर आहेत का काय तर कुठे आहेत माहिती नाही, गाडीत बसल्यात तो तिकडं गाडीत बसल्यात बघा मामा आल्या तर. आणि मावशी येणार आहे, आजी मावशी येणार आहे बघा. आणि अजून काही सांगितलं नाही कधी सोडणार आहे.
बरेच येऊन गेले की त्याचे मित्र येऊन गेले.
मित्र बी येऊन गेलेत का?
मित्र आले, चहा बिस्किट घेऊन आले ते मित्र अजून आणखीन. फोन तर एवढे चालू होतं की सकाळ पहाटेपासून फोन चालू.
आणि फोन वगैरे येतात तर परत ते व्हिडिओ वगैरे बनवून टाकल्यामुळं फोन वगैरे चालू आहेत बघा सारखे. आणि परत भांडगावचे काका आहेत त्यांनी तर लय मदत केली बघा. ते तर संध्याकाळचे त्यांना सांगितलं, ते आमच्या आधी इथं आले होते. परत त्यांनी शाल वगैरे आणून दिले, त्याला डबा वगैरे दिला. का तर आम्ही बाजारला गेलो होतो, तिकडून तसंच बाजार वगैरे केला आणि नेमकं घरी निघालो होतो. आणि अचानकच फोन आला असं झालं म्हणून आम्ही तिथून डायरेक्ट इकडं आलो सामान वगैरे घेऊन. मग आता सकाळी सोडलं ते सामान वगैरे घरी ठेवलं आणि आता इकडं हां
रात्रभर इथंच राहिलो मुक्कामाला. रात्रभर इथंच मुक्कामाला राहिलो ना, बाजारात ना आलो ते हॉस्पिटलमध्येच मुक्कामाला राहिलो. मग सकाळी तू पप्पा घरी गेले.
हां आम्ही घरी गेलो होतो बघा. मी आता चालू आहे घरनं. त्या दादाचं जेवण वगैरे झालंय आता सगळं बरं आहे आता. म्हणजे म्हणजे सांगितलं नाही की कधी सोडणार आहे वगैरे. एक्सरा वगैरे काढला होता ते आले
नाही, नॉर्मल आहे सगळं.
नॉर्मल आहे बघा सगळं, तसं काय नाही. फक्त थोडा त्याचा पाय दुखतोय का वरनं पडला म्हणून आता ते धक्का बसला असन त्याच्यामुळे पाय दुखतोय. आणि इथं टाकं पडल्यात बघा त्याचं, आता हे केलंय
ड्रेसिंग.
तर ड्रेसिंग केली. आता झोपलाय बघा, त्याला झोप लागली आहे. तर कधी सोडणार आहे ते काय सांगितलं नाही, फक्त ब्लॉग कंटिन्यू करा. तुम्हाला मी ब्लॉगच्या ह्याच्यात सांगत जात जाईन की काय झालंय काय नाही. म्हणजे आत्ता सध्या बरं आहे, म्हणजे तर अजून रिपोर्ट वगैरे काय यायच्यात.
यवतला आहे इथं बारामतीत मध्ये.
हां
यवत आहे हे यवत.
नाही, मी गावाचं नाव नाही सांगितलं. म्हणजे आता सध्या बरं आहे, रिपोर्ट वगैरे काय यायचे तर ते आले तर मी सांगेन, तसं कंटिन्यू करा. चला आता इथं सेंड करते. उठला साहेब आमचा. काय बोलायचं डॉक्टर, कसं वाटत आहे तुम्हाला? माझा हात किती थरथर बोलतोय,
मस्त वाटत.
मस्त वाटते. तर चला आता मी पुढच्या ब्लॉगमध्ये काहीतरी सांगेन आता रिपोर्ट आल्यावर. तर आता इथंच एंड करते. Bye bye.